सांगू सती गुंडर, सती गुंडर मन लाडके तू देवरधनी.
भाऊ, आणि सतीवंता माऊली होता जाता जाता येच गंडा सुमार धरला.
धरला.
याई.
ये.
माई चालत
चालव चाल चालव मनी लाडकी तू देवरधनी. चाल चालव चाल चालव मनी लाडकी तू देवरधनी. सांगू सती गुंडर, सती गुंडर मन लाडकी तू देवरधनी.
सतीवंता माऊली होती येच गडला गेली.
गेली.
आणि येच गड जवळ माऊली उभी राहिली.
जवळ राहिले.
इकडं पाहतो, तिकडं पाहतो.
पाहतो.
कुठं माणूस दिसणार नाही.
नाही.
आणि जवळपास गावना आसरा नाही.
नाही.
अशा भयारुण्या घोरवन मझार येच गडला इनी रावस
मांडव, रावस मांडव मनी माई वतूनी देवरधनी. यांनी रावस मांडव, रावस मांडव मनी माई वतूनी देवरधनी. सांगू सती गुंडर, सती गुंडर मन लाडके तू देवरधनी.
सतीवंता माऊलीने होता येच गडला रावास मांडला.
मांडला.
काय भगवाननी लीला.
लीला रे.
त्या येच गडा जवळ हा माणूस म्हणजे ना हसकार नाही, चिडी मुंगीचा माग नाही.
नाही, नाही.
अशी भयारुण्या घोरवन मझार माऊली रावस मांडव,
मझार. रावस मांडव मनी लाडकी तू देवरधनी. रावस मांडव, रावस मांडव मनी लाडकी तू देवरधनी. सांगू सती गुंडर, सती गुंडर मन लाडके तू देवरधनी.
भाऊ, आणि त्या येच गडला रावास मांडा.
मांडा.
दिवस माग दिवस चालला.
चालत.
आणि ऐना माग महिना जाती.
जाते.
याई.
ये.
आया दिवस लोटव.
हाय दिवस लोटव मनी लाडकी तू देवरधनी. आया दिवस लोटव, दिवस लोटव मनी लाडकी तू देवरधनी. सांगू सती गुंडर, सती गुंडर मन लाडकी तू देवरधनी.
भाऊ, आणि दिवस लोटाला लागी.
हो. लागत.
आणि सतीवंता माऊली.
माऊली.
अरे अरे देवा.
आहा.
12 वर्षांनी कोर जानी जवानीना बहार आला.
आहा.
आणि पहिली वटीचा धान फुल सतीवंता माऊलीला आला.
हो.
सतीवंता माऊली.
माऊली.
आया विचार करव.
विचार करव मानी लाडकी तुनी देवरधनी. आया विचार करव, विचार करव मानी लाडकी तुनी देवरधनी. सांगू सती गुण रे, सती गुण रे, मन लाडक्या तुनी देवरधनी.
भाऊ.
आहा.
सतीवंता माऊली विचार करायला लागी.
लागत.
अरे अरे देवा.
देवा.
पहिली वटीचा धान फुल आलेला आहे.
आहे.
पण 5 रोजना नेम पाळाशिवाय गती नाही.
हो.
आणि सतीवंता माऊली.
माऊली.
आया नेम पाळव,
नेम पाळव मानी लाडकी तुनी देवरधनी. आया नेम पाळव, नेम पाळव मानी लाडकी तुनी देवरधनी. सांगू सती गुण रे, सती गुण रे, मन लाडके तुनी देवरधनी.
आणि होता सतीवंता माऊलीने नेम पाळला.
आवक.
अरे अरे देवा.
देवा.
5 रोजना नेम भरला.
भरलं.
आणि पाचव्या दिवशी अंग डोका धुण्यासाठी सतीवंता माऊली.
दिवशी साठी माऊली.
याई.
ये.
आया तयार काय झाली नि गंगा भागरत.
भागरत दोन्ही लालानी गंगा भागरत. माऊली तयार काय झाले नि गंगा भागरत. भागरत दोन्ही लालानी गंगा भागरत.
भाऊ.
आहा.
आणि माऊलीने होता लत्ता कपडा घेतलेला आहे.
आहे.
आणि चिक्कार माटी भिंगार फणी.
फणी.
याई.
हो.
आया तयार
काय झाले नि गंगा भागरत. भागरत दोन्ही लालानी गंगा भागरत. हा. माता तयार काय झाले नि गंगा भागरत. भागरत दोन्ही लालानी गंगा भागरत.
भाऊ.
हो.
माऊलीने होता येच गड सोडला.
सोडत.
रैया मार्गाला लागली.
लागले.
आणि पाणीना शोध लावण्यासाठी.
साठी.
याई.
हो.
मै जावाया लागली
नि गंगा भागरत.
भागरत
दोन्ही लालानी गंगा भागरत. माता तयार काय झाले नि गंगा
भाऊ.
हो.
हेच गड सोडला, साती पायऱ्या सोडल्या.
सोडल्या.
आणि भई अरुण्या घोरवन मझार.
मझार.
याई.
ए.
माऊली जावाया लागली गंगा भगरत, भगरत
हा. मत जावाया लागले गंगा भगरत, भगरत दोडलेला गंगा भगरत.
भाऊ.
हा.
आणि जाता जाता भई अरुण्या घोरवन मझार.
मझार.
दुधुन्या तळे वरती गेली.
वरती.
आणि माऊली.
आहा.
आणि त्या दुधुन्या तळेवरी.
वरती.
याई.
ए.
माया आंघोळ जाय करनी गंगा भगरत, भगरत
दोडलेला गंगा भगरत. मद आंघोळ काय करणी गंगा भगरत, भगरत दोडलेला गंगा भगरत.
भाऊ.
हो.
आणि सतीवंता माऊली आंग डोका धुवून राहिली.
राहिले.
काय भगवाननी लीला.
लीला, हा.
याई.
हो.
मत विचारू काय करनी गंगा भगरत, भगरत
दोडलेला गंगा भगरत. मत विचारू काय करणी गंगा भगरत, भगरत दोडलेला गंगा भगरत.
भाऊ.
हो.
इकडं सतीवंता माऊली दुधुन्या तळेवर आंघोळ करून राहिली.
राहिले.
आणि काय सांगू भाऊ तुला?
आहा.
धवळी सागराचा महादेव.
देव.
आणि त्या मिरती भवनावरी.
वरे.
भुक्याला भोजन, तिशाला पाणी, आंधळ्याला नेत्र, उघड्याला वस्त्र देतो.
देतो.
आणि मिरतीचा सांभाळ करण्याचा काम त्या महादेवाकडे आहे.
आहे.
आणि एक दिवस त्या दिवस काय झाला?
झाला.
महादेवाला भाऊ कंटाळा काय आला गंगा भगरत, भगरत
हो. कंटाळा काय आला गंगा भगरत, भगरत दोडलेला गंगा भगरत.
भाऊ.
हा.
महादेवाला होता मिरती भवना मझार यायचा कंटाळा आलेला.